श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मुला, ज्या क्षणाला हा संदेश तुझ्यापर्यंत येईल त्या संदेशाला दुर्लक्ष न करता जो कोणी ऐकेल त्यावर माझी निरंतर कृपा राहील आणि त्याचे घरदार सुख, संपत्ती, वैभव आणि आनंदाने त्या क्षणापासून भरायला सुरुवात होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी राहून तुमचे निरंतर कल्याण करणारा आहे. तुम्ही जेव्हा माझे नामस्मरण करून मला अंतःकरणाने आठवण करता तेव्हा तेव्हा माझे हे दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येऊन यांच्याद्वारे तुम्हाला काही मौल्यवान संदेश किंवा मौल्यवान संकेत दिल्या जातात. ते जर तुम्ही दुर्लक्षित केले नाहीत तर तुमच्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याकडे आज खूप काही सांगायला आलो आहे. तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की त्याच्या आयुष्यात येणारे हे आठ दिवस खूप काही महत्त्वपूर्ण आहेत. तुम्ही या दिवसात जी काही पूजा करत आहात, जे काही संकल्प घेणार आहात ते तुमच्यासाठी देवांनी पूर्वनियोजित केलेले आहे, तेव्हाच तुम्ही ते करणार आहात. देवांची इच्छा आहे की तुमच्याकडे असे आशीर्वाद जे तुमच्या जीवनात आयुष्यात चमत्कारिक ठरणार आहेत ते तुम्हाला देण्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. देव म्हणतात, बाळा, जर आज या क्षणाला तू या संदेशापर्यंत आला आहेस, देवाने हा संदेश ऐकण्यासाठी तुझी निवड विशेष केली आहे. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि ज्यांना आवश्यकता आहे त्यांना या शक्तीवर विश्वास ठेवून हा संदेश ऐकण्यासाठी सांगा. माझा स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही भाग्यवान ठराल.
देव म्हणतात, माझ्या मुलांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुमच्या मार्गाच्या सर्व चांगल्या कर्माला पाहून देवाने तुमच्यासाठी भेटवस्तू तयार केली आहे. खूप लवकरच तुम्ही तुमच्या परिवारासोबत एक नवीन सुंदर आयुष्याची तयारी करणार आहात. त्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवे आहे ते प्राप्त होणार आहे, कारण देवाने त्या आनंदासाठी तुमची निवड केली आहे. मग ते एखाद्याचे घराचे स्वप्न असो किंवा एखाद्यासाठी खूप काही आनंद देणारे कार्य असो, मग त्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. मग तुम्ही तो आनंद घेण्यासाठी या क्षणाला तत्पर आहात. देव तुमच्याकडे आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. तो स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. अगदी या क्षणाला जे कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश ऐकत आहेत त्यांनी होय स्वामी, मी स्वीकारण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तू खूप काही असे मानतोस की आता सर्व काही संपले आहे, माझे प्रयत्न करून मी खूप काही थकलो आहे, त्या क्षणाला माझा आशीर्वाद आणि माझा चमत्कार तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या आयुष्यात ते मोठे परिवर्तन, तो मोठा आनंद तुला देऊन जातील. कारण तुझी परीक्षा घेऊन त्यात तू उत्तीर्ण ठरला आहेस. ही वेळ आहे आनंदाची, उत्साहाची. बाळा, तू त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. आता काळजी करण्याचे काहीही कारण नाही. हे तर मात्र निमित्त होते की तुला ती परीक्षा द्यायची होती. ती परीक्षा तुला ते काही अवघड शिकवण्यासाठी आली होती. बाळा, जेव्हा तू ते प्रयत्न करून स्वतःला त्यासमोर ठेवले आहे तेव्हा देव तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. देवानी तुझी परीक्षा घेतली होती. ते सर्व काही आता जाणतात की तू सर्व काही कर्म योग्य दिशेने करत आहे. आता तुला ते मिळण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. जे देवाचे तुझ्यासाठी आशीर्वाद आणि निरंतर चमत्कार येत आहेत. बाळा, तू त्याच्या योग्य आहेस.
हे सर्व काही मिळवण्यासाठी आता तुम्हाला खूप काही कष्ट घ्यावे लागणार नाहीत. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ते देव पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यासाठी असे आशीर्वाद घेऊन आलो आहे ज्यामुळे तुझे अडलेले कार्य पूर्ण होणार आहे. ज्यांनी कुणी माझ्याकडे ते प्रेम मागितले आहे, ज्यांना ती अपेक्षा आहे की त्यांच्यात ते सुसंवाद होऊन पुन्हा पूर्ववत त्यांचे नाते जुळून राहावे, त्यांना माझा तो आशीर्वाद, आनंदाचा, प्रेमाचा आशीर्वाद प्राप्त होत आहे. देव म्हणतात, ज्यांनी कुणी माझ्यासाठी त्या भेटवस्तूंसाठी मागणी केली आहे, विनंती केली आहे, त्यांच्या आयुष्यात आता त्यांना अशा काही भेटवस्तू प्राप्त होणार आहे जे त्यांना चिरकाल आनंद देणाऱ्या ठरणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, पुढे चालत राहा. तुमच्या मार्गात तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होणार आहे. माझे देवदूत तुमच्यासाठी ते घेऊन उभे आहेत. तेव्हा तुम्ही तुमचे कर्म करत पुढे चालत राहा. ते सर्व काही तुम्हाला अगदी योग्य वेळेवर मार्गात प्राप्त होईल. देव म्हणतात, जेव्हा तू माझ्या देवदूतांना पाहशील तेव्हा तुझ्या मनात तो आनंद निर्माण होईल, कारण माझे देवदूत तुला ते सर्व काही घेऊन दिसतील जे तुला हवे आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे. मी देवदूतांना आज्ञा करतो की ते सर्व काही सुख तुला प्रदान करावे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुम्ही त्यासाठी खूप काही व्रत केली आहेत. तुम्ही खूप काही नियम ते सर्व काही पाळून इथपर्यंत आला आहात. आता चिंता करणे सोडा, काळजी करणे सोडा, कारण हा क्षण आनंदाचा, उत्साहाचा येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही चांगल्या कर्मांना पाहून देवांनी हा आशीर्वाद तुझ्याकडे पाठवण्याचं निश्चित केलं आहे. तेव्हा खूप लवकरच तुम्ही तुमच्या परिवारासोबत एक नवीन सुंदर आयुष्याची तयारी करणार आहात. त्यासाठी तुम्ही सज्ज व्हा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात.
देव म्हणतात, तुमच्या परिवाराचे आणि तुमचे जे काही चिंतेचे कारण होते ते सर्व आता दूर होणार आहे. खूप लवकरच आता तुम्ही तुमच्या आयुष्यात समृद्धीला स्थान देणार आहात. तुमच्या आयुष्यात तुम्ही आता ते परिवर्तन पाहणार आहात ज्यासाठी तुम्ही देवाची खूप काही काळापूर्वी प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, तू केलेली प्रार्थना कुठेही विफल झालेली नाही, ती अगदी योग्य वेळेवर माझ्यापर्यंत आली आहे. त्याचे फळ तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ आली आहे. देव म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्या ज्या काही चिंता होत्या, तुला जे काही वाटणारे त्रास होते ते सर्व काही संपुष्टात येणार आहेत. माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत आला आहे, तो एका चमत्काराद्वारे तू प्राप्त करत आहेस. तेव्हा तुम्ही निश्चिंत राहून पुढे वाटचाल करत राहा. तुमच्या आयुष्यात आता असे काही वळण येणार आहे ज्यासाठी माझा एक देवदूत तुझ्याकडे मी पाठवत आहे. त्यामुळे तुमच्या संपूर्ण आयुष्यात तुम्हाला ते परिवर्तन पाहणार आहात ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न केले आहेत. आता तुमचे आयुष्य असे वळण घेणार आहे ज्या ठिकाणी तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होताना तुम्ही पाहाल. तुमच्या सर्व काही अपेक्षा पूर्ण होतील. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होताना आता तुम्ही पाहाल. होय स्वामी, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे, मी हे सर्व काही स्वीकार करतो अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही हे स्वीकार करता तेव्हा काही क्षणातच तुमच्याकडे ते आशीर्वाद येण्यास सुरुवात होते. तेव्हा तुमचे जीवन आनंदाने बहरून उठते. देव म्हणतात, जर तू या क्षणाला नामस्मरण करशील, जर प्रतीक्षेत असशील तर तुझी प्रतीक्षा पूर्ण होऊन तुझ्यापर्यंत ते आशीर्वाद येत आहेत. ते घेण्यासाठी तू तत्पर आहेस, तू सज्ज आहेस. जर या क्षणाला तू तत्पर असशील तर होय स्वामी, मी स्वीकार करतो अशी कमेंट कर. देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे यासाठी तुम्हाला कितीतरी संकेत मिळत असतील. जर तुम्हालाही त्यातील काही संकेत तुमच्या आयुष्यात प्राप्त झाले असतील तर होय स्वामी, मी ते संकेत अनुभवले आहेत अशी कमेंट करा.
तुमच्या संपूर्ण कुटुंबावर देवाचा आणि स्वामींचा आशीर्वाद निरंतर राहो. तुमच्या ज्या काही कल्पना आहेत त्या साकार रूप घेवोत. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या स्वामीदेव पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळासकट तुम्हाला सुखी, आनंदी, संपन्न ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.